अकोल्यातील बहुचर्चित अक्षय नागलकर हत्या प्रकरणात अकोला पोलिसांनी आणखी चार आरोपींना अटक केली असून आतापर्यंत एकूण आठ आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले आहेत, तर एक आरोपी अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू आहे. 23 ऑक्टोबर 2025 रोजी अक्षय नागलकरच्या बेपत्ता होण्याची तक्रार त्याच्या आईने डाबकी रोड पोलीस ठाण्यात दाखल केली होती. 22 ऑक्टोबर रोजी सायंकाळी घरातून बाहेर पडलेला अक्षय परत न आल्याने त्याच्याबाबत मिसिंग नोंदविण्यात आला होता. प्रकरणाच्या गांभीर्याचा विचार करून पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी तपासाची जबाबदारी उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग यांच्याकडे सोपवली आणि आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिलेत. गोपनीय माहितीनुसार पहिल्या टप्प्यात चार आरोपींना चंद्रकांत बोरकर, आशिष वानखेडे, कृष्णा भाकरे आणि अशोक भाकरे यांना अटक केली होती. न्यायालयाने या चौघांना 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. यानंतर 26 ऑक्टोबर रोजी अजून चार आरोपींना अटक करण्यात आली. रोहित पराते, अमोल उन्हाळे, नारायण मेसरे आणि आकाश शिंदे यातील दोन आरोपींना अहिल्यानगर येथून, एकाला बाळापूर येथून आणि एकाला अकोला रेल्वे स्थानकावरून अटक करण्यात आली. सध्या आठ आरोपी पोलीस कोठडीत असून आरोपी शिवा रामा माळी हा फरार आहे. त्याचा शोध पोलिसांकडून सुरू आहे.